Men, get ready! Bugle position, general salute, सामने सलामी देंगे, सलामी दे।
बहुत बढ़िया.
Good position, slow march, salute roll, 1, 2. Mid roll, 1, 2.
करण्याची विनंती करत आहोत.
Hello, check. Hello, check. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजत शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात भिजला, निधडाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की. क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा.
ज्योती प्रकाशित करून सर्वांना सांगत असतो. ही ज्योती कशी असते तर स्वतः जळून दुसऱ्यासाठी तेवणारी ज्योत तू निस्वार्थी तेजाची, चैतन्य भरून चोहीकडे शोभा वाढवते कार्यक्रमाची.
आणि खरोखरच ज्योतीप्रमाणे.
नमस्कार. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराच्या निमित्ताने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना कोटी कोटी वंदन करतो. येथे उपस्थित सर्व मान्यवर तसेच पुरस्कार्थी शिक्षकांचे मी अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या नावाने देण्यात येणारा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार हा केवळ एक पुरस्कार नसून शिक्षकांनी समर्पण भावनेने केलेले ज्ञानदान, त्याग आणि त्यांच्या परिश्रमाचा हा सन्मान आहे. हा पुरस्कार शिक्षण क्षेत्रात नवीन ऊर्जा निर्माण करेल याची मला खात्री आहे. आज येथे ज्या 109 शिक्षकांचा सन्मान आपण करत आहोत ते प्राथमिक व माध्यमिक स्तरावरील शिक्षक, कोणी आदिवासी पाड्यांवर कार्यरत असलेले, कोणी दिव्यांग विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणारे, कोणी क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात तसेच स्काउट गाईडमध्ये योगदान देणारे आहे. यातील प्रत्येक शिक्षकाचे कार्य महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. सोबतच ते सहकारी शिक्षकांना प्रेरणा देणारे देखील आहे. आपण सर्वजण राज्याच्या शिक्षण क्षेत्रात देत असलेले योगदान अमूल्य असेच आहे. आपण केवळ पुस्तकातील धडे शिकवत नाही, तर विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देत आहात. आत्मविश्वास, मूल्यसंस्कार, जिद्द आणि प्रामाणिकपणा ही बीजे आपण त्यांच्या मनात पेरत आहात.
उद्या देशाच्या प्रगतीत योगदान देणारे हात तुम्हीच घडवत आहात. कोविडसारख्या कठीण काळात तुम्ही जे कार्य केले ते विसरता येणार नाही. जग थांबलं होतं, पण तुम्ही शिक्षण थांबू दिलं नाही. Mobile, laptop, online classes, video lectures, WhatsApp groups अशा शक्य होईल त्या साधनांचा वापर करून वेळप्रसंगी स्वखर्चाने साधनं विकत घेऊन तुम्ही ज्ञानदानात खंड पडू दिला नाही. आपला समर्पण भाव विद्यार्थी आणि समाजासाठी प्रेरणादायी आहे. आज येथे सन्मानित होणाऱ्या सर्व शिक्षकांचे मी पुन्हा एकदा मनापासनं हार्दिक अभिनंदन करतो. तसेच आयोजक असलेल्या शालेय शिक्षण विभागाचे देखील हार्दिक अभिनंदन करतो आणि या पुरस्कार सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्र्यांनी
क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या या कार्यक्रमाला आत्ताच आपण बघितलं असेल, माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनीही शुभेच्छा या कार्यक्रमाला दिलेल्या आहेत. आणि आता या मंचावर उपस्थित असलेले आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब, विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट राहुलजी नार्वेकर साहेब, आपल्या शालेय शिक्षण विभागाचे राज्यमंत्री माननीय डॉक्टर पंकजजी भोयर साहेब, या कार्यक्रमाला खास उपस्थित असलेले माननीय आमदार अभ्यंकरजी, माननीय आमदार म्हात्रेजी, विभागाचे सचिव माननीय देओलजी, आयुक्त माननीय सचिंद्र प्रताप सिंहजी, मंचावर उपस्थित असलेले विभागाचे सर्व अधिकारीगण आणि खऱ्या अर्थाने आजचा हा गुणगौरव पुरस्कार जो काही प्रदान करण्यात येणार आहे, अतिशय कष्टपूर्वक प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्यांनी अथक कष्ट केले आणि आज ज्यांना हा शिक्षक गुणगौरव पुरस्कार प्राप्त होणार आहे ते सर्व सन्माननीय पुरस्कार्थी गुरुजन, त्यांच्यासोबत आलेले त्यांचं कुटुंबीय, नातेवाईक, मित्रपरिवार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या पुरस्काराच्या माध्यमातून निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आणखी प्रभावी कार्य तुमच्या हातून घडेल आणि तुमच्या पुरस्काराच्या माध्यमातून इतरांनाही प्रेरणा मिळेल आणि तुमच्या या पाऊल वाटेवर इतरही शिक्षक बंधू भगिनी मार्गक्रमण करतील आणि ही उज्ज्वल परंपरा आपल्या या राज्याची त्या ठिकाणी प्रगतीपथावर राहील हा विश्वास मी व्यक्त करतो. शब्द घडवतात विचार, विचार घडवतो माणूस आणि माणूस घडवतो देश, असा हा जो काही प्रवास सुरू होतो, खऱ्या अर्थाने या प्रवासाची सुरुवात आपल्या शिक्षक बांधवांच्या धड्यापासून त्याची सुरुवात होत असते. आणि म्हणूनच शिक्षक हे समाज आणि राष्ट्राचे शिल्पकार असतात असा समाज त्या ठिकाणी बोलत असतो. आजच्या या शुभ दिवशी राज्यातील 111 शिक्षक बंधू भगिनींना सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. मला वाटतं की ही अतिशय आनंदाची बाब आहे आणि या निमित्ताने या सर्व पुरस्कार्थींचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
आपल्या विधानसभेचे अध्यक्ष माननीय राहुलजी नार्वेकर, आजच्या कार्यक्रमाच्या करता ज्यांनी आम्हाला सगळ्यांनाच अतिशय आग्रहपूर्वक बोलवलं, तुम्हालाही सगळ्यांना निमंत्रित केलं, ते ज्यांच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी शालेय शिक्षण खात्याची जबाबदारी टाकलेली ते आमचे Dadaji Bhuse, त्याच खात्याचे आमचे राज्यमंत्री डॉक्टर पंकजी भोयर, विधिमंडळातील माझे सहकारी जगन्नाथजी अभ्यंकर, मनीषाताई कायंदे, ज्ञानेश्वरजी म्हात्रे, आमचे प्रधान सचिव रणजित सिंग देओल, आमचे आयुक्त शिक्षण विभागाचे आपले सचिन प्रताप सिंह, शालेय शिक्षण विभागाचा उपस्थित असणारा सर्व अधिकारी वर्ग, माझ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेला सगळा शिक्षक वर्ग, बंधू भगिनी, परिवार पण बरेच जण परिवाराला घेऊन आलेले आहेत, मुंबई दाखवायला आलेले आहेत, जीवाची मुंबई करायला आले आहेत का मुंबई बघायला आले आहेत माहिती नाही, परंतु खूप जण मी येत बघत होतो, इतके नटून थटून सजून सगळे आलेले आहेत, पण जरा जरा पावसाने गडबड करून टाकलेली आहे.
बंधू भगिनींनो, आज स्त्री शक्तीचा किंवा मातृशक्तीचा जागर करणाऱ्या नवरात्रोत्सवाची सुरुवात होतीये आणि नवरात्रोत्सवाची आज पहिली माळ आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण पहिली, दुसरी, तिसरी अशी माळ आज म्हणतात. पहिल्या माळेला साधारण पांढरी साडी घालायची असते असं म्हणतात, पण इथं तर लाल, पिवळ्या, निळ्या, हिरव्या सगळ्या साड्या. परंतु आमच्या ताईंनी मात्र दोघींनी पांढऱ्या साड्या घातल्या. प्रमुखांनी हरकत नाही, गमतीचा भाग जाऊ द्या. परंतु या पवित्र दिवशी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षण गौरव पुरस्कार प्रदान करण्याचा आज जे 109 शिक्षक राज्यातले आपण निवडलेले आहेत, ज्यांचा गौरव करण्यात येणार आहे, महाराष्ट्रातल्या 13 कोटी जनतेच्या वतीनं त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. त्यांना भावी वाटचालीच्या करता पण शुभेच्छा देतो. ज्यांना पुरस्कार मिळू शकला नाही त्यांनी जरूर प्रयत्न करावा, पुढं त्यांचेच दिवस आहेत आणि निश्चितपणे त्यांनाही पुरस्कार मिळू शकेल. प्रयत्न करा, प्रयत्नांती परमेश्वर असं म्हटलं जातं आणि त्या पद्धतीनं होईल. खरं तर मी तसा फार शिस्तीचा आहे. आज पण कार्यक्रम होता, मी बरोबर 11:30च्या आधीच 5 मिनिटं आलो. मला वेळेला फार महत्त्व द्यायला आवडतं आणि मी कुठेही गेलो तरी मी वेळेला महत्त्व देतो. फक्त मी जर असेल तर मग मला काही अडचण येत नाही, पण आमच्यापेक्षा वरिष्ठ जर येणार असतील तर आम्ही किती वेळेत जाऊन उपयोग नसतो, कारण त्यांची वाट बघत बसावी लागते. त्याच्यामुळं आम्ही वेळेत आलो. मी काल तर एक कार्यक्रम मी Dadaji Bhusenना सांगितलं, मी सकाळी 6ला वेळ दिली, 6 ते 7 आमची मिटिंग झाली, अतिशय व्यवस्थित मिटिंग झाली, सगळे फ्रेश होते आणि सगळेजण कुणी जांभया देत नव्हतं, कुणी काही करत नव्हतं, कारण उठून आंघोळी करून आले होते. आणि दुसरा कार्यक्रम आम्ही मेट्रोचा 7 वाजता केला. सांगायचं तात्पर्य, आपण जशा सवयी लावू तशा सवयी लागू शकतात. आणि माझं असं म्हणणं आहे की किमान शिक्षणाच्या कार्यक्रमाला तरी सगळ्यांनी वेळेत यावं अशी आमची विनंती आहे. विनंती, मी आग्रह करणार नाही, पण विनंती करण्याचा मला अधिकार आहे, त्याच्यामुळे मी विनंती करतो. खरं तर आता इथनं पुढं काय होईल, हा कार्यक्रम असला ना, Ajit Pawar येणार आहे का, यायला जायलाच नको लोकांना, कारण माझे काही काही शब्द असे काही लागतात, परंतु माझं काही मुद्दाम मी बोलत नाही मला, कारण सगळ्यांना सगळ्या सुविधा असतात, आता काही कमी राहिलेलं नाही आहे. त्याच्यावर सगळ्यांनी वेळ पाळली पाहिजे असं माझं मत आहे. खरं दादाजी, आजचा कार्यक्रम 5 सप्टेंबरला शिक्षक पुरस्कार आपण अनेक वर्ष घेत आलेलो आहे.
कारण शिक्षक दिनाचं औचित्य साधूनच हा पुरस्कार दिला जातो. विविध कारणामुळं हा पुरस्कार 17 दिवसांनी उशिरा झालेला आहे. आणि माझी तुम्हाला शिक्षण विभागाला विनंती आहे की गुरुजनांचा गौरव करणारा हा सोहळा दरवर्षी न चुकता शिक्षक दिनाच्या दिवशी झाला तर ते खूप चांगलं होईल. कारण आपण का शिक्षक दिनाच्या निमित्तानं करतो? कारण सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा 5 जून हा जन्मदिन आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला त्या दिवसाला एक वेगळं अशा प्रकारचं महत्त्व आहे. आणि दादाजी, आता काळजी करू नका. जर कुणाला कार्यक्रमाला 5 जूनला वेळ नसेल तर पहिल्याला वेळ 5 सप्टेंबरला, सॉरी, 5 जून जरा दोनदा मृग नक्षत्र 7ला निघतं, त्याच्यावर जून जून आलं, सप्टेंबर चूक झाली मान्य आहे, मागा त्याच्यावर 5 सप्टेंबरला. तर दादाजी, ज्यांना कुणाला प्रमुखांना बोलवायचं त्यांना वेळ नसेल तर 2 नंबरला बोलवा, 2 नंबरला वेळ नसेल तर 3 नंबरला बोलवा, 3 नंबरला वेळ नसेल तर विधानसभा अध्यक्षाला बोलवा, त्याच्यामध्ये सभापतीला बोलवा. 5 लोक आहेत 5 सप्टेंबरला आणि 5ही अवेलेबल नाही झाले तर स्वतः दादाजी भुसेंच्या शुभ हस्ते करा, शेवटी तुम्ही त्या खात्याचे प्रमुख आहात. आणि हे काही काही दिवसाला त्या त्या दिवशीच महत्व आहे. 2 ऑक्टोबरला ती महात्मा गांधींची जयंती म्हणूनच त्या 2 ऑक्टोबरला महत्व आहे. तसं 5 सप्टेंबरला त्या बाबतीमध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचाच जन्मदिवस आहे म्हणून त्याच दिवशी घ्या अशी माझी आपल्याला विनंती आहे. रणजित सिंह देओल, तुम्हाला बी माझी त्या बाबतीमध्ये सूचना आहे आणि तसं करावं अशी माझी. नाहीतरी तुम्ही 17, आज किती तारीख आहे, 22, आजचाही दिवस चांगला आहे, परंतु आज आमच्या इतक्या महिलांना त्यांचा एक तर तुम्ही जेवण देताय, आज आमचाही उपवास. आता काय करायचं, काय उपवासाला तुमची काय खिचडी खायची का रताळ्याचा किस खायचा, काय करायचं काय राव तुम्हाला काय करायचं? म्हणजे तुम्ही इथं जरी किती पंचपक्वान्न दिली तरी ते बघताना तिथं आम्हाला फराळाचंच दिसतंय, तर आम्ही करायचं काय? तर तुम्ही जरा काही काही गोष्टी समजून घ्या अशी माझी विनंती आहे. आणि पुरस्कार प्राप्त शिक्षक हे आमच्या राज्याचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, हे देखील माझं स्वतःचं मत आहे. आणि त्याच्या मगाशी डॉक्टर सांगत होते ते असं झालं, आम्ही इतकी बक्षिसाची रक्कम ठेवली, अमकं केलं, दादाजींनी सांगितलं 5 कोटी, 3 कोटी, 2 कोटी बक्षिसाची रक्कम ठेवली. ही सगळे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री इतके हुशार आहेत, हे ना त्यांना पैसे एकदा मिळाले की मग ते त्यांचे पैसे झाले, डिक्लेअर करून मोकळे होतात. आणि काही गोष्टीला नाही पैसे मिळाले, अरे आम्हाला द्यायचं ते Ajit Pawar ऐकत नाही, अर्थमंत्री त्याच्याकडे. म्हणजे जर एखादी योजना नाही झाली की ते Ajit Pawar टाकलायची, आणि त्यांना योजना करता आली की ते Ajit Pawarचं नाव यांना आठवतं. म्हणजे पैसे आमच्याकडनं चुकतात, पण कधी रे बाबा आमचं नाव आठवणार नाही. तर माझी विनंती आहे डॉक्टर, कधी कधी नावं सांगताना आमच्याही नावाचा उल्लेख करा. देत नाही तेव्हा तर करताच, परंतु असाही केला तर आनंद वाटेल. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आजचा सोहळा हा पुरस्कार सोहळा केवळ नाहीये, तर सन्मान नाहीये, तर गुरुजनांना त्यांच्या पुढील वाटचालीच्या करता एक प्रेरणा देणारा आणि या मंचावर गौरवण्यात येणारे शिक्षक राज्यातल्या इतर शिक्षकांच्यासाठी देखील आदर्श ठरतील आणि माझ्या महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्था अधिक सक्षम, प्रभावी आणि काल सुसंगत घडवतील अशा प्रकारचा विश्वास मी जाता जाता व्यक्त करतो. शिक्षक घडला तर समाज घडतो, शिक्षक उजळला तर राष्ट्र उजळते. त्यामुळं राष्ट्र निर्माणाच्या या कामामध्ये माझ्या शिक्षक बंधू भगिनींनी झपाटून काम करावं आणि आपल्या राज्यात आणि देशात सशक्त पिढी, नवी पिढी घडवावी अशा प्रकारचं जाता जाता आवाहन करतो. पुन्हा एकदा गौरवमूर्ती शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उमेश माधव खिराडे सहाय्यक शिक्षक आहेत, जिल्हा परिषद शाळा पाली, केंद्र पोशेरी, तालुका वाडा, जिल्हा पालघर.
पालघर जिल्ह्यातल्या शाळेमध्ये त्यांनी स्वच्छ भारत मिशनमध्ये प्रभावी काम केलेलं आहे. मुख्य कार्यकारी पदक प्राप्त त्यांना झालेलं आहे. व्हिडिओ निर्मिती स्पर्धेत त्यांना जिल्हा स्तरावर तृतीय क्रमांक मिळालेला आहे.
यानंतर.